तालुक्यातील संतप्त शहारा ग्रामस्थांचा रास्ता रोको. मेहकर लोणार रस्ता दोन तासापासून बंद. भीम जयंतीनिमित्त लावलेले झेंडे काढून फेकल्याचा आरोप. आमचे लोणार तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण लोणार यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार लोणार तालुक्यातून संपूर्ण जिल्ह्याभरात एकच खळबळ उडवणारी बातमी समोर आली आहे. भीम जयंतीनिमित्त लावण्यात आलेले झेंडे जातीयवाद्यांनी काढून फेकल्याचा आरोप लोणार तालुक्यातील शहारा ग्रामस्थांनी केला आहे. या घटनेमुळे संतप्त झालेल्या शहारा ग्रामस्थांनी लो मेहकर लोणार रस्ता अडवून धरला आहे. मागील दीड तासापासून हा रस्ता अडविण्यात आला आहे. सदर माहिती मिळताच बुलढाणा येथून वरिष्ठ पोलीस अधिकारी लोणार शहराकडे रवाना झाले आहेत. सध्या रस्त्यात लाकडे टाकून ग्रामस्थांनी रस्ता अडवला आहे. लोणार येथून आमचे लोणार तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण लोणार.
आंदोलन करत नाही हे आम्हाला मान्य आहे. तुम्ही जे शब्द तोंडातून काढले हे मान्य आहे. पण हे गावातले कोणती खुबी आहेत काय हे आम्हाला माहिती पडलं पाहिजे. कारण की बाबासाहेब आमचाच नाही, सर्व जनतेचा बाबासाहेब आहे. मग यायला झेंडे का काढले आमचे का? आणि कॅमेरा याच्यातला बंद केला, ग्रामपंचायत मधला कॅमेरा बंद केला, हे का सर?
सकाळी दोन वाजेपर्यंत असे मोठाले पाच झेंडे लावले होते या साईडला आणि या साईडला आणि एक मोठा असा इथं असा आडवा.
पण चौकशी तर मग हे
मग हे पूर्ण काढले आणि मुत्रीत नेऊन टाकले, तिच्यावर मुतले. मग तिच्यावर मुतायचं काय कारण?
मग आतापर्यंत कोणाला दिसला नव्हता सर.
मग कोण आहेत ते?
आता मी चोर आहे समज, मी चोर आहे, तुमच्या पोलीसवाले माझ्याकडे पाहत नाही, तुमच्याकडे हात करायला लागलो मी तर.
मग आता तो एकटा माणूस करू शकते का?
मग यायला कोणाला दिसलं नाही का हे झेंडा कुठं आलाय बाबा, काऊन न्यायला लागला? त्या लोकांचं काय केलं लोकांनी तुमचं?
आता इथे एवढे घरदार असताना एकानं बी पाहिलं नसेल का?
हा कोण एक बी म्हणे ना आम्हाला, एक बी नाही. मग आम्ही मेलो तर चालत नाही तर.
ग्रामपंचायत मध्ये कॅमेरे येतात, मग ते कॅमेरे बंद का ठेवले?
आपण हे पहा, सर्वांची चौकशी होईल की तुम्हाला वेळ द्यावा लागेल की नाही?
हा, मग वेळ
माणसं आहेत की नाही? वेळ द्यावा लागेल की नाही?
हा सर, हे बरोबर आहे, पण लोणारला जे तुमचे आमचे माणसं केलेले आहेत, त्यांना फोन लावा, त्याच्यानंतर आपण काय समस्या काढायची ते काढू. आम्ही सर्व तुम्हाला आम्हा तुमचं बी ऐकलंय ना आम्हाला, असं थोडं आहे.
ए, गाड्या नका रे जाऊ देऊ एक बी.
गाडी एक बी नका जाऊ देऊ, त्याला पहिली दक्षता द्यायला. जर गावपणा करता तर गाड्या फुटतील, नाही तर आम्ही प्रेमानं प्रेमानं जसे बसेल सर. चितुडे आले, ऊन तपले, बायालक्ष्मी आमच्या ढुंगण जळाला.